ए राहुल, ह्या प्रश्नाचं उत्तर सांग ना एकदा.
कोणता प्रश्न आहे?
काळ ओळखा. मी सध्या बसलेलो आहे.
मग झोपून राय, हे उत्तर आहे त्याचं.
बर पोट्याव, चला, टाइम समाप्त व्हायला आला, पाचच मिनिटं बाकी आहे.
सर, थोडं थांबा ना, दोनच मार्काचं बाकी आहे. सर, मग आता पन्नास मार्काचं बाकी आहे.
सर, मी आता आत्ता शिक दहाच मार्काचं लिहवलं.
अहो मास्तर, मी तर नावच टाकू राहिलो अजून.
अहो सर, मी आता आत्ताच प्रश्नपत्रिका उघडून पाहिली. अरे उघड्या भोंगळ्या, ते मला सांगू नका, चला पेपर जमा करा.
ओ मास्तर, मी जर नापास झालो ना तर पा.
धमकी देऊ राहिला का? काय करसोन तू?
सर, तुम्हाला रस्त्याने अडवू मी.
झाकण झुल्या, मी मास्तर आता झालो, पहिल्यांदा मी गुंडा होतो, ध्यानात ठेवी.
सर, मै मोठ्या मोठ्या नेत्या लोक ओळख आहे.
मग तिकडं निवडणुकीला उभं राह, इथं पेपर द्यायला काय लागला?
एका दिवसात सस्पेंड करायला लावीन तुम्हाला.
ढुंगण धुत तुला अजूक, चालला सस्पेंड करायला.